क्षत्रियांच्या इतिहासामध्ये मागच्या सूचीमध्ये ती आडनावं आहेत, गोत्र आहे, देवी आहे, खंडोबा आहे. एवढंही करून जर त्यात आपलं आडनाव आलंच नसेल आणि देवी माहीत नसेल तर या कार्यानं त्यावर उपाय दिलेला आहे की तुम्ही अकरा मंगळ किंवा शुक्रवार उपवास करा एकादशीप्रमाणे. ज्यांना आपली कुलदेवता ठाऊक नाही, बऱ्याच लोकांना देवी माहीत नाही, गावा मिळून मानलेल्या देवीलाच कुलदेवता म्हणतात, ग्रामदेवतेला. ती कुलदेवता नाही. त्यातला फरक आपण सुज्ञ वाचकांनी समजून घ्यावा. गावानं मांडलेली दैवत त्याला ग्रामदेवता म्हणतात. आवडीनं स्थापन केलेल्या दैवतांना स्थापित देवता म्हणतात. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक वाड्या वस्त्यांवर कोणी दत्त महाराजांचं मंदिर बांधतो, कोणी देवीचं बांधतो. आवडीनं आवड असेल त्या देवतेची पूजा करणं किंवा स्थापन करणं त्याला स्थापित देवता म्हणतात. इष्टदैवता हा भाग थोडा अजून पुढचा आहे. खरं तर भगवान दत्तात्रेय किंवा दशा अवतार किंवा स्वामी महाराज हे कोणाचेही कुलदैवत नाही, हे पहिलं आपण डोक्यात ठेवू. मग त्यात भगवान विष्णू असतील, भगवान शिव असतील, भगवान ब्रह्मदेव असतील, हे कोणाचेही कुलदैवत नाहीत. काही रामदासी पंथातले लोक असतील ते रामाला कुलदैवत मानतात. राम हे कोणाचंही कुलदैवत नाही. श्रीकृष्ण हे कोणाचं कुलदैवत नाही, ती इष्टदैवत आहे. विशिष्ट कामासाठी या भूतलावर त्यांचं अवतरण झालं. म्हणून यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, देशाला धर्माला ज्यावेळी ग्लानी येते त्यावेळी देवांना भूतलावर येऊन धर्माचं, देशाचं आणि सज्जनांचं रक्षण करावं लागतं. तो हा वेगळा अवतार आहे. त्यापैकी स्वामी महाराज आहे. हे अगदी रोखठोक बोललेलं चांगलं. स्वामी महाराज कोणाचंही कुलदैवत नाही. तुम्ही स्वामी चरित्र वाचता, बाळप्पासारख्या महान विभूतीला सुद्धा कुलदेवता माहीत नव्हती. आपण तर फार लहान आहोत, परंतु स्वामींनी अशी लीला घडवली. आपण काल स्वामी चरित्राच्या एकवीस अध्यायाचा धावता परामर्श थोडक्यात घ्यायला संधी मिळाली. त्यावेळी बाळप्पांसमोर हिरवी साडी घालून स्वामींनी तुळजापूरच्या देवीच्या रूपामध्ये बाळप्पांना कृतकृत्य केलं. मग त्या दिवसापासून ते तुळजापूरच्या देवीची उपासना करू लागल्या. अर्थात स्वामींकडे येताना देवी खंडोबाची उपासना केल्याशिवाय तुमची भक्ती, तुमची सेवा फलद्रुम होत नाही, हे तितकंच खरं आहे. म्हणून त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपण देवीला जाऊन, खंडोबाला जाऊन, आधी खंडोबाला जाऊन रस्त्यात येणाऱ्या देवदैवतांना नुसताच नमस्कार करत करत यात्रा करू नये. खंडोबाची सेवा झाल्यावर देवीला यावं आणि देवीची उपासना झाल्यावर कुठल्याही तीर्थक्षेत्रात न जाता तडक आपल्या घरी यावं, त्याला खरी कुलदेवतेची भक्ती म्हणतात. यातले फार कमी लोक अशा पद्धतीत जातात, कमी लोक आहेत ज्यांना माहीत नाही ते अनभिज्ञ आहेत. म्हणून आता माहीत झालं, जर आपण ही आपली यात्रा पूर्ण केली तर त्या यात्रेचं काही चीज होईल. तथापि अनेक कुळांना देवी ठाऊक नाही, पूर्व परंपरेनुसार जे करत आले तेच पुढची पिढी करत. त्यासाठी या कार्यानं अकरा मंगळवार किंवा शुक्रवार उपवास सांगितलेले आहेत. त्या दिवशी सुवासिनींनी एकादशीप्रमाणे उपोषण करावं. आपलं जे देवघर आहे तिथे शयन करावं, देवीकडे डोकं ठेवून झोपावं, दोन्ही टाईम अल्पाहार करावा म्हणजे उपवास करावा. पैकी कुठल्या तरी मंगळवारी आपली जी कुलस्वामिनी आहे ती आपणाला पडताळा देते की मी कोण आहे, कुठे आहे आणि तुमची कुलदेवता कोण आहे. समजा तुळजापूर असेल, ज्यांची कुलस्वामिनी तुळजापूर आहे तर स्वप्नात येऊन सांगणार नाही ते देवी की मी तुझी कुलदेवता आहे म्हणून. आपल्यासारखे कोट्यावधी त्यांना बघताय, आपणच काही थोडे ते आहे. तथापि आपल्या स्वप्नामध्ये किंवा दृश्यामध्ये आपण खंदकात उतरतोय, पायऱ्या पायऱ्यांनी खूप खोल उतरतोय असं स्वप्न दिसलं आणि चार हात असणारी भगवती आपणाला दिसली तर आपण समजून घ्यायचं ही तुळजापूरची देवी आपली कुलस्वामिनी आहे. मग भगिनींनी प्रति मंगळवार साधे उपवास करावेत, संध्याकाळी सोडावेत.
याला कुलधर्म, कुलाचार, कुलदेवतेची सेवा आणि त्या दिवशी दिवसभरात फावल्या वेळेत दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. ज्यांना वेळ कमी असेल किमान दोन अध्याय तरी वाचावेत क्रमशः. ज्या सासूरवासनी भगिनी आहेत, ज्यांना वेळ कमी आहे त्यांनी कुठल्या तरी वेळेत याचं नियोजन करावं आणि भगवतीच्या सेवेत सहभाग घ्यावा. ज्यांची कुलस्वामिनी कोल्हापूर आहे, स्वप्नामध्ये समोर खूप खांब दिसतात, मोजले जात नाही, आजही ते मोजता येत नाही. अशी अवस्था स्वप्नात आली की आपण समजून घ्यायचं आपली कुलस्वामिनी महालक्ष्मी कोल्हापूर आहे. ज्यांचं आडनाव शिंदे आहेत, खैरनार आहेत, खूप आडनाव आहे, अशांची कुलस्वामिनी कोल्हापूर आहे. आपण उंच आकाशाकडे वाटचाल करतोय, उंच उंच चाललेलो आहोत, फक्त मुखवटा दिसतोय असं स्वप्नात दिसलं तर आपण समजून घ्यायचं आपली कुलस्वामिनी महाकाली तथा रेणुका आहे. तिची उपठिकाणं महाराष्ट्रात चिकार आहेत, nashik जिल्ह्यात चांदवडला आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांची उपठिकाणं आहेत. राज्याच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये यांची उपठिकाणं आहेत. का तर पूर्वी रेल्वे, दळणवळण सोयी नव्हत्या. भाविकांना जवळपास भगवतीचं दर्शन मिळावं म्हणून पूर्वाचार्यांनी ही पीठं उपपीठं आपल्या सेवेसाठी स्थापन केलेली आहेत. ज्यांच्या स्वप्नामध्ये पुरुषाच्या आकाराची अठरा भुजा लावून आकृती दिसली तर त्यांनी समजून घ्यायचं आपली कुलस्वामिनी सप्तशृंग माता आहे. असं महाराष्ट्रातल्या रहिवाशांना या अकरा मंगळवार उपवासाचा निश्चितपणे फायदा होईल. मग तुम्ही म्हणाल आता भारतभर केंद्र आहेत, अन्य प्रदेशातल्या अन्य प्रांतातल्या लोकांचं काय? त्यांनाही त्या त्या राज्यामध्ये कोणत्या कुलस्वामिनी आहेत, उदाहरणार्थ कर्नाटक आहे, तिथे बदामी आहे, बनशंकरी आहे, त्या त्या ठिकाणी त्या त्या राज्यातल्या लोकांनी येणेप्रमाणे आपल्या कुलस्वामिनीची सेवा रुजू करावी हा त्यातला आशय आहे. उत्तर प्रदेशमध्ये काही पीठं आहेत, राजस्थानमध्ये आहे, गुजरातमध्ये पावागड आहे, तिथे एकत्र चारी पीठं आहेत. आपण यापूर्वी पावागडला अनेक सत्संग मेळावे केलेले आहेत, ते आपणाला माहीत आहे.
पण जळगाव जिल्ह्यात जे लेवा पाटील आहेत त्यांची कुलस्वामिनी पावागडची आहे. इथे कोणी लेवा पाटील असतील त्यांनी नोंद करावी की तुम्ही वर्षातून एकदा तरी पावागडला जाऊन भगवतीचा सन्मान करा. हे खरे रामाचे वंशज. इंग्रजांनी अठराशे एकोणनव्वदला एक गॅझेट कायदा केला लेवा पाटलांसाठी आणि कच्छी लोकांसाठी. प्रभू रामचंद्रांची जी दोन मुलं होती, लव आणि कुश, लवाचे लेवे झाले, ते खानदेशमध्ये आले, ते लेवा पाटील. यात काही लोकांनी उगाच जातीयता निर्माण केली. खरं तरी ते वेगळे नाहीत, ते आपलेच घरातलेच लोक आहेत. कच्छमध्ये गेले कुशाला घेऊन ते कच्छी झाले. अशा अनेक अपभ्रंशयुक्त बाबी, जाती पाती धर्म, मधल्या काळामध्ये लोकांनी या जातीयतेचं तेढ निर्माण केले. हे वेगळं नाही, हे सारं एकच आहे. आम्ही तरी एकच मानतो आणि स्वामींनी तर यावर एक काळ्या दगडावरची रेख लिहून ठेवली, माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच सेवेकरी म्हणतात असं स्वामी ठासून सांगायचे. त्यापैकी आपण आहात. म्हणून या साऱ्या बाबी आपल्या क्षात्रधर्मामध्ये या बुद्धी पुरस्कार आपण वाचाव्यात. जाती कशा पडल्या बाराव्या शतकात हे त्यात दिलेलं आहे. त्या कर्मावरून पडल्या. कोणी लोहाचा धंदा केला ते लोहार झाले, सुवर्णाचा केला सुवर्णकार झाले, तेलाचा केला ते तेली झाले. अशा अनेक बाबी कर्मावरून कृतीवरून पडल्या. ते वेगळे लोक नाही, ते वेगळ्या जातीचे लोक नाहीत, ते एकच आहेत. म्हणून या सर्व बाबी या कार्यातून समसकला पाहू या उक्तीप्रमाणे आपणाला कुलधर्म कुलाचार या चारी पीठांची आपणाला माहिती असावी.